Good morning. आपण पूर्ण स्पर्धा म्हणजे काय या संदर्भामध्ये डिस्कस करत आहोत. पूर्ण स्पर्धेमध्ये आपण बघितलं होतं असंख्य ग्राहक असतात, असंख्य विक्रेते असतात, असे अनेक काही वैशिष्ट्ये जे सहा वैशिष्ट्ये आहेत त्या संदर्भामध्ये आपण डिस्कशन केलेलं होतं. त्यानंतर आज आपल्याला बघायचं की पूर्ण स्पर्धेमध्ये एखाद्या उद्योगसंस्थेचा समतोल कसा होत असतो, म्हणजे एखादी उद्योगसंस्था एक प्रकारे समाधानी कशा पद्धतीने होत असते ते आज आपल्याला यामध्ये डिस्कस करायचं आहे. ठीक आहे. एका लास्ट लेक्चरला आपण एखाद्या म्हणजे उद्योग किंवा पूर्ण बाजारामध्ये एखाद्या वस्तूची किंमत कशा पद्धतीने ठरत असते या संदर्भामध्ये ऑलरेडी डिस्कशन केलेलं आहे. तर यामध्ये मागणी आणि पुरवठा हे दोन अत्यंत महत्त्वाचे घटक असतात. या दोन्ही घटकावरती एखाद्या वस्तूची किंमत अवलंबून असते. म्हणजे एखाद्या वस्तूची किंमत किती असेल, जर मागणी जास्त असेल तर किंमत जा जास्त असेल, पुरवठा जर जास्त झाला की किंमत ॲटोमॅटिकली कमी होते. हे रिलेशन आपण लास्ट लेक्चरला डिस्कस केलं होतं. आता एखादी उद्योगसंस्था असेल तर अल्प कालावधीमध्ये या उद्योगसंस्थेचा समतोल कसा होतो ते आज आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे. आता समतोल हा शब्द economics मध्ये वापरला जातो. त्याला सर्वसाधारणपणे आपण साध्या भाषेत म्हटलं तर समाधान एक प्रकारचं. एखाद्या उद्योगसंस्थेला समाधान कशा पद्धतीने मिळेल, म्हणजे एखादी उद्योगसंस्था जी असेल समाधानी कधी होईल, त्या संदर्भामध्ये आपण समतोल असा शब्द economics मध्ये वापरत असतो. तर उद्योगसंस्थेचा अल्पकालीन समतोल वेगळा असेल आणि दीर्घकालीन समतोल वेगळा असतो. म्हणजे अल्प कालावधीमध्ये आपण बघा, जर खर्चाच्या संदर्भामध्ये विचार जर केला खर्चाच्या संदर्भामध्ये जर विचार जर केला तर अल्प कालावधीमध्ये जो खर्च केला जातो हा वेगळा असतो आणि दीर्घ कालावधीसाठी केलेला खर्च हा वेगळा असतो. कोणत्या कालावधीमध्ये जास्त खर्च केला जाईल, अल्प कालावधीमध्ये का दीर्घ कालावधीमध्ये सांगता येईल? कोणत्या कालावधीमध्ये जास्त खर्च होईल, अल्प की दीर्घ? अल्प कालावधीमध्ये तुमच्या किंवा एखादी उद्योगसंस्था जर असेल तर त्याचे खर्चाचे प्रकार वेगळे असते किंवा वेगवेगळ्या गोष्टीसाठी खर्च करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. पण दीर्घ कालावधीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या गोष्टीवरती खर्च करत असतात. तर अल्प कालावधीमध्ये ज्या गोष्टीवरती किंवा ज्या घटकांवरती आपण खर्च करतो त्याचं प्रमाण खूप कमी असतं आणि दीर्घ कालावधीमध्ये जे खर्च केला जातो त्याचं प्रमाण वेगळं असतं. दीर्घ कालावधीमध्ये तुमचे प्लॅन असतात, हे मोठमोठे प्लॅन असू शकतात, त्याच्यासाठी तुम्हाला मोठा खर्च करावा लागू शकतो. पण अल्प कालावधीमध्ये तसं नसतं. अल्प कालावधीमध्ये तुम्ही तुमचं बजेट कमी असतं थोडक्यात, तर त्यामुळं फक्त ते लिमिटेड खर्च तुम्ही करत असतात. तर या संदर्भामध्ये आपण ऑलरेडी डिस्कशन केलं होतं. या संदर्भामध्ये दोन किंवा काही गोष्टी आपल्याला रिवाईज करणं गरजेचं आहे. ते म्हणजे ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट, आठवतं हे सरासरी सरासरी खर्चाच्या संदर्भामध्ये बघितलं होतं आपण, व्हेरिएबल म्हणजे सरासरी बदलता खर्च. आता बघा, जर सरासरी बदलता खर्च असेल, सरासरी बदलता बदलती प्राप्ती असेल, या संदर्भामध्ये आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. पण त्या अगोदर एक छोटीशी गोष्ट आहे, ती गोष्ट तुम्हाला माहिती होणं गरजेचं आहे. म्हणजे बघा, एखाद्या उद्योगसंस्थेला फायदा कधी होईल? जर त्या उद्योगसंस्थेची प्राप्ती ही कशापेक्षा जास्त असायला पाहिजे? खर्चापेक्षा जास्त असायला पाहिजे, तर त्या उद्योगसंस्थेला काय होईल? फायदा होईल, अन्यथा त्या उद्योगसंस्थेला फायदा होणार नाही. तर प्राप्ती ही खर्चापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे, बरोबर. आणि जर खर्च जर जास्त असेल आणि प्राप्ती कमी असेल तर ती उद्योगसंस्था लॉसमध्ये जाईल, ती उद्योगसंस्था जास्त कालावधीपर्यंत टिकू शकत नाही. तर या उद्योगसंस्थेचा किंवा एखादी उद्योगसंस्था असेल तर या उद्योगसंस्थेचा आपण समतोल कसा होतो यासाठी अल्प कालावधीमध्ये जर समतोल बघायचा असेल तर त्यासाठी तीन कंडिशन आहेत. ह्या तीन कंडिशन एखाद्या उद्योगसंस्थेनं जर फुलफिल केल्या तर त्या उद्योगसंस्थेचा समतोल झाला, ती उद्योगसंस्था समाधानी झाली असं आपण म्हणू शकतो. त्यामध्ये पहिली जी कंडिशन आहे ती या संदर्भामध्ये ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट म्हणजे सरासरी बदलता खर्च आणि यांच्या सरासरी बदलता खर्च आणि सरासरी बदलता बदलती प्राप्ती, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये ॲव्हरेज व्हेरिएबल रिव्हेन्यू असा शब्द वापरला होता, ॲव्हरेज व्हेरिएबल रिव्हेन्यू. आता ह्या दोन गोष्टी येतं, म्हणजे ॲव्हरेजचा आपण विचार करतोय तर ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट आणि ॲव्हरेज व्हेरिएबल रेव्हेन्यू याच्यामध्ये कोण जास्त असायला पाहिजे? म्हणजे आपला हा खर्च आहे, बरोबर, आणि ॲव्हरेज रेव्हेन्यू म्हणजे हा आपली प्राप्ती आहे. म्हणजे ऑन अँड ॲव्हरेज आपण एखाद्या वस्तूवरती किती दहा रुपये खर्च करतोय आणि प्राप्त आपल्याला जर बारा बारा रुपये, कदाचित इमॅजिन करा की बारा रुपये प्राप्त होत आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये उद्योगसंस्थेचा समतोल होईल की नाही? उद्योगसंस्थेचा समतोल होण्यासाठी ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट, ज्याला आपण सरासरी बदलता खर्च असा म्हटलं होतं, आणि ॲव्हरेज व्हेरिएबल रेव्हेन्यू याच्यापैकी कोण जास्त असायला पाहिजे, खर्च की प्राप्ती? समतोल होण्यासाठी खर्च जास्त पाहिजे का प्राप्ती जास्त पाहिजे? म्हणजे इमॅजिन करा की तुमची उद्योगसंस्था आहे, जर उद्योगसंस्था तुम्ही समाधानी कधी असताल, खर्च जास्त झाल्यावर समाधानी असताल का प्राप्ती जास्त मिळाल्यावर समाधानी असताल? कोणतं जास्त असेल पाहिजे, खर्च की प्राप्ती?
येस, डेफिनेटली प्राप्ती जास्त झाल्यावरच तुम्ही समाधानी असाल. म्हणजे तुम्ही एखाद्या वस्तूसाठी, येस शिल्पा पवन कुठे, व्हेरी गुड, प्राप्ती जास्त असेल तरच. कारण इमॅजिन करा की सपोज तुम्ही एखाद्या वस्तूपासून दहा रुपये खर्च करताय आणि तुम्हाला बारा रुपये मिळत आहे, तर तुम्हाला समाधान मिळेल, बरोबर? व्हेरी गुड कोंडीपा, तर तुम्हाला समाधान मिळेल. सपोज आता तुम्ही काही उलट इमॅजिन करा की एखाद्या वस्तूसाठी तुम्ही बारा रुपये खर्च करतायत आणि तुम्हाला त्या वस्तूपासून आठ रुपये मिळत आहे, तर तुम्ही समाधानी राहू शकता का? नाही. तर कारण अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला किती चार रुपयाचा लॉस होतोय. म्हणून उद्योगसंस्थेचा समतोल होण्यासाठी पहिली महत्त्वाची कंडिशन, ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट म्हणजे खर्च हा प्राप्तीपेक्षा कमी असायला पाहिजे. खर्च हा प्राप्तीपेक्षा काय असायला पाहिजे? कमी असायला पाहिजे. म्हणजे खर्च कमी व्हायला पाहिजे आणि तुम्हाला त्यापासून जास्त पैसा मिळायला पाहिजे, तर तुम्ही समाधानी होताल, असा याचा अर्थ होतो. ठीक आहे, हे लक्षात आले? खर्च हा कमी असायला पाहिजे, प्राप्ती जास्त असायला पाहिजे, तर तुमची उद्योगसंस्था समाधानी राहू शकते, तर त्या उद्योगसंस्थेचा समतोल होऊ शकतो, अन्यथा त्या उद्योगसंस्थेचा समतोल होणार नाही. चला, दुसरी महत्त्वाची गोष्ट, दुसरी कंडिशन काय आहे? पहिल्या कंडिशनमध्ये कुणाला काही शंका असेल तर विचारा. दुसरी कंडिशन अशी आहे की आता यामध्ये बघा, मार्जिनल कॉस्ट आणि मार्जिनल रेव्हेन्यू हे आठवतंय आता, ज्याला आपण मराठीमध्ये काय म्हटलं होतं? सीमांत खर्च आणि सीमांत प्राप्ती, ह्या गोष्टी आपण डिस्कस केलेल्या आहेत. आता दुसरी जी कंडिशन आहे ती म्हणजे सीमांत खर्च आणि सीमांत प्राप्ती ह्या सारख्या असायला पाहिजे. आता सीमांत खर्च म्हणजे काय? सीमांत या शब्दाच्या अर्थ तुम्हाला सतत या गोष्टीवरती मी फोकस करायला सांगितलं होतं की सीमांत, सीमांत म्हणजे शेवटचा, म्हणजे शेवटची वस्तू बनवण्यासाठी आपल्याला किती खर्च आला ते आपल्याला सीमांत खर्च सांगते. आणि सीमांत प्राप्ती म्हणजे काय? शेवटच्या वस्तू विकल्यानंतर आपल्याला किती रुपये मिळाले ते म्हणजे सीमांत प्राप्ती. प्राप्ती म्हणजे काय? आपल्याला पैसा मिळत असतो, खर्च म्हणजे आपण पैसा खर्च करत असतो. सीमांत म्हणजे शेवटचा, शेवटचं आता इथं काय असणारे वस्तू, तर वस्तू शेवटची वस्तू बनवण्यासाठी किती खर्च आला म्हणजे सीमांत खर्च, ज्याला मार्जिनल कॉस्ट म्हणतात. आणि शेवटची वस्तू विकल्यानंतर आपल्याला किती पैसे मिळाले त्याला आपण सीमांत प्राप्ती म्हणतो, ज्याला इंग्लिशमध्ये मार्जिनल रेव्हेन्यू असा शब्द वापरला जातो. तर दुसरी कंडिशन अशी आहे की ह्या दोन्ही इक्वल असायला पाहिजेत. काय? सीमांत मार्जिनल कॉस्ट आणि मार्जिनल रेव्हेन्यू म्हणजे सीमांत खर्च आणि सीमांत प्राप्ती ह्या दोन्ही काय असायला पाहिजेत? इक्वल असायला पाहिजेत. याचा अर्थ काय होतो की म्हणजे एखादी वस्तू बनवण्यासाठी एखादी वस्तू बनवण्यासाठी तुम्हाला नाही का किती रुपये खर्च करावा लागेल? सपोज इमॅजिन करा की दहा रुपये, म्हणजे एखादा पेन बनवताय त्याच्यासाठी तुम्हाला दहा रुपये खर्च आले आणि कोण तुम्हाला दहा रुपये मिळाले, अशी कंडिशन असेल तर ती उद्योगसंस्था समाधानी असू शकते. पण यामध्ये प्रॉफिट होतोय का लॉस होतोय का काहीच होत नाही, प्रॉफिटही होत नाही लॉसही होत नाही, काय सांगता येईल का? सीमांत खर्च आणि सीमांत प्राप्ती जर इक्वल जर असतील तर अशा परिस्थितीमध्ये नफा होईल, तोटा की नफाही होणार नाही तोटाही होणार नाही? चला लवकर कमेंट करून सांगा. सीमांत खर्च सीमांत प्राप्ती म्हणजे शेवटची वस्तू बनवण्यासाठी किती रुपये खर्च येतो म्हणजे त्याला आपण सीमांत खर्च म्हणतो. म्हणजे सपोज ते दहा रुपये खर्च आला, एक लास्टचा पेन बनवला त्याच्यापासून आपल्याला दहा रुपये खर्च आला ते बनवण्यासाठी, आणि सीमांत प्राप्ती म्हणजे तो पेन विकून आपल्याला दहा रुपये मिळाले. तर अशा परिस्थितीमध्ये नफा होईल की तोटा की काहीच नाही? नफा नाही तोटा नाही. ओके, कोंडीबाचं म्हणणे नफाही होणार नाही या परिस्थितीमध्ये, तोटाही होणार नाही, बरोबर. कारण ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही जेवढे रुपये खर्च करतायत एखादी वस्तू बनवण्यासाठी तेवढेच रुपये तुम्हाला मिळत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला साहजिकच नफाही होणार नाही तोटाही होणार नाही. पण ही जी कंडिशन आहे ही economics मध्ये आपण एखाद्या उद्योगसंस्थेचा समतोल कसा होतो यासाठी ही आपण कंडिशन वापरत असतो. कमीत कमी म्हणजे एक एखाद्या उद्योगसंस्थेला नफा होत नसेल तर तोटा तरी होत नाही हे यातून स्पष्ट होतं. ठीक आहे, आता यासाठी परत आपल्याला तिसरी कंडिशन जाणून घ्यावं लागेल. व्हेरी गुड ऋतुजा, की नफाही होणार नाही तोटाही होणार नाही. आता तिसरी कंडिशन जाणून घेण्या अगोदर आपल्याला ह्या दोन गोष्टी माहिती असणं चांगल्या गरजेचं आहे. एक म्हणजे मार्जिनल कॉस्ट कर्व आणि मार्जिनल रिव्हेन्यूचा कर्व कसा होता आठवतंय? मार्जिनल कॉस्ट ज्याला सीमांत खर्च असं म्हटलेलं आहे, याचा वक्र कसा होता? Very good Pratiksha. Marginal revenue ज्याला सीमांत प्राप्ती म्हणतात. सीमांत खर्चाचा वक्र कसा होता?
सीमांत खर्च, सीमांत प्राप्ती याचे वक्र आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. सीमांत खर्च या वक्राचा आकार एका इंग्लिशमधल्या लेटरसारखा होता, हे तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. आणि मार्जिनल रिव्हेन्यू ज्याला सीमांत प्राप्ती म्हणतो तो वक्र कोणत्या तरी ॲक्सिसला पॅरलल होता. आता एवढी हिंट दिल्यानंतर दोन्ही वक्राच्या संदर्भामध्ये सांगायला सांगता यायलाच पाहिजे. Okay, very good. सीमांत खर्च उत्तर आलेलं आहे कोंडीबा, व्हेरी गुड. की सीमांत खर्च जो आहे इंग्लिशमधलं जे you letter आहे ह्या यू लेटरसारखा असतो एक्झॅक्टली. चला, सीमांत प्राप्ती यामध्ये आपण सीमांत प्राप्तीच्या संदर्भामध्ये आपण बघितलं होतं की सीमांत प्राप्ती X axis, very good Rutuja Kondiba, very good. आपण एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस या संदर्भामध्ये डिस बघितलं होतं एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिसला, तर सीमांत प्राप्ती ही अशा पद्धतीचा ग्रीन कलरचा जो कर्व तुम्हाला दिसतोय अशा पद्धतीचा होता. म्हणजे याला इथं आपण प्राप्ती घेतली होती आणि इकडं आपण एक्स ॲक्सिसवर उत्पादन घेतलं होतं. तर कदाचित तुम्हाला आठवत असेल की जो आपण परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये पूर्ण स्पर्धामध्ये किंमत ही कशाची इक्वल असते, किंमत ही स्थिर असते आणि ही कशाची इक्वल असते, मार्जिनल रिव्हेन्यू म्हणजे सीमांत प्राप्ती आणि ॲव्हरेज रिव्हेन्यू ह्या दोन्हीच्या इक्वल होते. कदाचित तुम्हाला हे आठवत असेल, नसेल तर परत एकदा तो एकदा टेबल बघितला होता तो आठवायचा प्रयत्न करा की मार्जिनल कॉस्ट की सॉरी प्राईज ही मार्जिनल रिव्हेन्यू आणि ॲव्हरेज रिव्हेन्यूच्या इक्वल होती आणि ती एक्स ॲक्सिसला अशी पॅरलल होती. काही काही बुकमध्ये तुम्हाला हे काढताना अशा पद्धतीचा कर्व काढलेला दिसून येईल, पण हे इम्परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये ब्ल्यू कलरचा असतो. तो परफेक्ट कॉम्पिटिशनमध्ये मार्जिनल कॉस्टचा कर्व सॉरी मार्जिनल रेव्हेन्यूचा कर्व हा एक्स ॲक्सिसला पूर्णपणे पॅरलल असतो. आता बघा तिसरी कंडिशन काय आहे, त्यासाठी आप ती कंडिशन आपल्याला बघायची. ठीक आहे, तिसऱ्या कंडिशनमध्ये सांगितलेलं आहे की marginal cost curve marginal revenue कर्वला खालच्या बाजूनं छेदायला पाहिजे. आता बघा हा कर्व, आता हा आपला कोणता आहे मार्जिनल कॉस्ट आणि हा आहे आपला मार्जिनल रिव्हेन्यू. आता बघा कोणकोणत्या पॉईंटला छेदते, मी इथं पॉईंट देतोय suppose A B C D E आणि एफ. तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे marginal cost curve marginal revenue कर्वला कोणकोणत्या पॉईंटला छेदतोय.
Marginal cost curve marginal revenue कर्वला कोणकोणत्या पॉईंटवर छेदतोय? A B C D E F असे पॉईंट आहेत. ओके, बी आणि ई, व्हेरी गुड. बाकीचे स्टुडंट काय करतायत? जोपर्यंत तुम्ही जर सगळ्या गोष्टी जर किंवा सगळे लेक्चर जर बघितले नाही किंवा जर सगळ्या गोष्टी केल <clears throat> लेक्चरला नसाल तर तुम्हाला हे काय चालू आहे सध्या सांगताच येणार नाही. तर त्यामुळे जे अगोदर आपण सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत त्या तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला त्या सगळ्या माहिती असतील तरच तुम्हाला हे कळत नाही तर हे सगळे तुमचे बाउन्सर जातील. ठीक आहे, तर व्हेरी गुड कोंडीबा, ऋतुजा, अर्चना आणि अनुष्का, की मार्जिनल कॉस्ट कर्व हा मार्जिनल रेव्हेन्यू कर्वला दोन पॉईंटवर छेदतो, एक बी आणि ई, बरोबर. पण ही कंडिशन काय आहे? तिसऱ्या कंडिशनमध्ये सांगितलेलं आहे की marginal cost curve marginal revenue कर्वला दोन ठिकाणी जरी छेदत असेल तरी equilibrium कोणत्या ठिकाणी होत असतं की equilibrium ज्या ठिकाणी marginal cost curve marginal revenue कर्वला खालच्या बाजूने छेदतो त्या ठिकाणी उद्योगसंस्थेचं काय होत असतं? equilibrium होत असतं किंवा त्या ठिकाणी उद्योगसंस्थेचा समतोल होत असतो. आता हे असं का? बघा, इथं आपण काय घेतलेलं आहे? वाय ॲक्सिसवर प्राप्ती आणि एक्स ॲक्सिसवर आपण काय घेतलेलं आहे? उत्पादन. आता जर आपण ह्या पॉईंटचा विचार जर केला, सपोज जो आपला बी पॉईंट होता, इमॅजिन करा, तर बी पॉईंटचा विचार जर केला तर या ठिकाणी उत्पादन तुम्हाला काय कोणत्या ठिकाणी जास्त दिसतंय? बी पॉईंटला की इथं ई पॉईंट आहे, ई पॉईंटला उत्पादन जास्त दिसतंय का बी पॉईंटला उत्पादन जास्त दिसतंय? बी पॉईंटला उत्पादन जास्त दिसतंय का ई पॉईंटला उत्पादन जास्त होतंय? बघा, एक्स ॲक्सिसवर जेवढं आपण इकडं जातो तेवढं तुम्हाला उत्पादन जास्त झालेलं दिसून येईल. बी पॉईंटला उत्पादन कसं काय जास्त असणार? प्राप्ती जास्त दिसते. कोंडीबा इकडे लक्ष दे, उत्पादन आपण एक्स ॲक्सिसवर घेतलेलं आहे, उत्पादन आपण एक्स ॲक्सिसवर घेतलेलं आहे. प्राप्ती आणि उत्पादन ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. अरे अरे थांबा थांबा थांबा, हां एक्झॅक्टली ई पॉईंटवर उत्पादन जास्त असेल. आपण हे जे आहे का इकडं आपण उत्पादन घेतलेलं आहे एक्स ॲक्सिसवर आणि वाय ॲक्सिसवर आपण प्राप्ती घेतलेली आहे. ह्या बेसिक गोष्टी कदाचित तुम्हाला माहिती असतील असं कन्सिडर करूनच मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत असतो. ठीक आहे. आता इथं उत्पादन तुमचं कमी असेल कारण एकूण आपण मोजणार आहे. सपोज इथं किती आहे पाच, दहा, परत इथं किती आहे पंधरा येतील, इथं सपोज वीस, इथं पंचवीस, त्यानंतर सपोज इकडं तीस. तर बघा बी पॉईंटला उत्पादन किती आहे दहा आहे आणि हा जो पॉईंट आहे ई पॉईंटला उत्पादन जर बघितलं तर पंचवीस एवढं उत्पादन. ओके, काही हरकत नाही. तर फक्त का कोणत्या ॲक्सिसवर काय ते थोडंसं लक्षात घ्या. ठीक आहे. तर बी पॉईंटवर एक्झॅक्टली बी पॉईंटवर जे उत्पादन आहे दहा आहे आणि ई पॉईंटवर उत्पादन तुम्हाला पंचवीस दिसून येते. म्हणजे तुम्ही जसं जसं डावीकडून उजवीकडे जाताल तसं तसं उत्पादन वाढणार असतं. आणि प्राप्ती कधी वाढत असते, ज्यावेळेस तुम्ही खालून वरी जाता त्यावेळेस प्राप्ती वाढत असते. तर त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्या. ठीक आहे, लक्षात आलं आहे. ह्या गोष्टी बेसिक गोष्टी आहेत. ह्या गोष्टी ज्यावेळेस तुम्हाला सगळ्या, आता काय असतं की प्रत्येक गोष्ट मी क्लासमध्ये शिकू शकत नाही की कुठं सपोज ग्राफ कसा असतो, ह्या ग्राफमध्ये कुठं काय होतं आहे काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी जर शिकायत गेलो तर आपल्याला सिलेबस कवर होणार नाही. तर त्यामुळे जर इनकेस जर एखादी गोष्ट तुम्हाला लक्षात नाही आली तर तुम्ही विचारू शकता. उत्पादन आपल्या एक्स ॲक्सिसवर असल्यामुळं डावीकडून उजवीकडे जाताना उत्पादन वाढतं आणि वाय ॲक्सिसवर आपली प्राप्ती आहे म्हणून खालून वर जाताना प्राप्ती वाढत असते. तर आता बघा ही जी गोष्ट आहे की यामध्ये काय सांगितलेलं आहे की तिसरी जी कंडिशन आहे एखाद्या उद्योगसंस्थेचा समतोल होण्यासाठी, ती कंडिशन अशी आहे की मार्जिनल आपला हा आहे मार्जिनल रिव्हेन्यू, कारण तो स्थिर असतो, आणि हे आपले आहे मार्जिनल कॉस्ट. आता मार्जिनल कॉस्ट ही मार्जिनल रिव्हेन्यूला दोन ठिकाणी छेदते. कंडिशन अशी आहे की दोन ठिकाणी ह्या एक्झॅक्टली मार्जिनल कॉस्ट, आता हे इथं बघा या ठिकाणी मार्जिनल कॉस्ट आणि मार्जिनल रिव्हेन्यू दोन्ही ठिकाणी इक्वल येतं. म्हणजे सपोज इथं इमॅजिन करा एखादा पॉईंट आहे आणि इथं एखादा पॉईंट आहे, तर ह्या दोन्ही पॉईंटला बी आणि ई दोन्ही पॉईंटला मार्जिनल कॉस्ट आणि मार्जिनल रिव्हेन्यू ह्या दोन्ही गोष्टी इक्वल आहेत, बरोबर. एकच पॉईंट असेल तर इक्वलच असणार आहेत ना, दोन्हीची व्हॅल्यू सारखीच असणार आहे. सपोज बी पॉईंटवर किती आहे, आता ही व्हॅल्यू कशी काढतात I think तुम्हाला माहिती असेल. सपोज पाच दहा अशी व्हॅल्यू आहे, तर ह्या एक्सची व्हॅल्यू आणि वायची व्हॅल्यू मार्जिनल कॉस्ट आणि मार्जिनल रेव्हेन्यू दोन्हीसाठी इक्वल असणार आहे. म्हणजे ह्या दोन्ही पॉईंटला मार्जिनल कॉस्ट आणि मार्जिनल रेव्हेन्यू इक्वल इक्वल असणार आहे. ज्या दुसऱ्या कंडिशनमध्ये आपण बघितलं होतं मार्जिनल कॉस्ट ही मार्जिनल रेव्हेन्यूच्या इक्वल असायला पाहिजे. पण तिसरी कंडिशन काय सांगते, फक्त इक्वल असून चालत नाही, तर मार्जिनल कॉस्ट कर्वनं जो मार्जिनल कॉस्ट कर्व आहे याने मार्जिनल रेव्हेन्यू वक्राला खालच्या बाजूनं छेदायला पाहिजे, अशी तिसरी कंडिशन आहे.
तिसरी कंडिशन काय सांगते? उद्योग संस्थेचा समतोल होण्यासाठी मार्जिनल कॉस्ट कर्व म्हणजे सीमांत खर्च वक्र जो आहे, जो यू आकाराचा असतो, याने मार्जिनल रेव्हेन्यू वक्राला म्हणजे सीमांत प्राप्ती वक्राला खालच्या बाजूने छेदायला पाहिजे. ही वरच्या वरच्या बाजूनं का छेदायला नाही पाहिजे? कारण वरच्या बाजूला तुम्ही बघितलं की ह्या ठिकाणी उत्पादन कमी आहे आणि ह्या ठिकाणी उत्पादन जास्त आहे. ह्या ठिकाणी जर छेदलं तर शंभर टक्के यामध्ये अजिबात काही या उद्योगसंस्थेला लॉस होणार नाही. इवन ह्या खालच्या साईडला जर तुम्ही बघितलं, ह्या पॉईंटला बघा, इथं किती खर्च तुम्हाला कमी दिसतोय, खर्च कमी आहे आणि प्राप्ती जास्त आहे ह्या सी ह्या ठिकाणी, कारण याच्यामधला डिफरन्स तुम्हाला दिसून येईल, खर्च एवढा कमी आहे आणि प्राप्ती तुम्हाला एवढी जास्त मिळते. ह्या ठिकाणी अजून ख म्हणजे हे जर बघितलं तर इथं मधल्या साईडला पूर्ण हा प्रॉफिटवाला असेल, इथं खूप जास्त प्रॉफिट होईल. पण जास्त प्रॉफिट कधी होत असतो? जर तुम्ही एखाद्या वस्तूचं उत्पादन वाढवलं तर तरी देखील तुम्हाला प्रॉफिट होत असतो. म्हणून उद्योग संस्थेचा समतोल कुठं होत असतो? या ठिकाणी, जिथं की काय होतंय, परत एखाद्या वस्तूचं उत्पादन घेण्यासाठी तुम्हाला त्या वस्तूच्या शेवटी शेवटची वस्तूसाठी किती खर्च केला आणि किती प्राप्ती झाली या ठिकाणी होईल. म्हणजे काय, तर हे कदाचित थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटू शकतं, परत एकदा त्याला आपण बघूयात हे नेमकं कसं आहे. आता बघा, हे आपलं काय रेव्हेन्यू आणि हे काय आपला मार्जिनल कॉस्ट म्हणजे खर्च. आता हा पॉईंट जर असेल तर ह्या पॉईंटला बघा, ग्रीन कलरचा पॉईंट आहे, एवढं काय होतंय की आता ही इथं प पूर्ण ह्या साईडला पैसा आहे, एवढा खर्च होतोय आणि तुम्हाला इथं वाटल्यास असं हे ब्ल्यू कलरचा जो आहे हा तुम्हाला खर्च होतोय आणि प्राप्ती बघा पूर्ण हा पोर्शन जो आहे हा पोर्शन तुम्हाला मिळतोय, म्हणजे खर्च तुम्ही खूप कमी करतायत, मिळतंय जास्त, बरोबर. दुसरा एखादा हा पॉईंट जर इमॅजिन केला, इथं बघा तुम्हाला काय होईल, हा सगळा पोर्शन, एक मिनिट, सपोज हा पॉईंट जर घेतला, या पॉईंटवरती बघा आपला हा ही जी आहे मार्जिनल कॉस्ट म्हणजे खर्च दाखवते आणि ही प्राप्ती दाखवते. ह्या पॉईंटला जास्त कोणी याची, आता हे जर आपण असं पूर्ण कंटिन्यू जर रेष जर वडली तर तुम्हाला दिसून येईल की इथं हा खालचा पोर्शन आहे हा खर्च केला जातोय आणि तुम्हाला मिळतंय किती, यामधून पूर्ण मिळणारा हा गुलाबी कलरचा पोर्शन आहे, म्हणजे मिळतंय जास्त आणि खर्च कमी करतायत. अशा वेळेस तुम्हाला काय होईल, खूप जास्त प्राप्ती होईल, प्राप्ती जास्त झालेली असेल. दुसरा पोर्शन सपोज इथं इमॅजिन करा, ठीक आहे, आता दुसरा एक पॉईंट घेऊयात. सपोज नाही का हा रेड कलरचा पॉईंट घेतला. आता ह्या ठिकाणी बघा, मार्जिनल कॉस्ट आणि मार्जिनल रेव्हेन्यू सारखाच आहे. म्हणजे हा वाला पोर्शन जो असणार आहे, म्हणजे एक्झॅक्ट तुम्ही खर्च जेवढा करताय तेवढं तुम्हाला प्राप्त होतं ह्या पॉईंटला, बरोबर. म्हणजे तुम्ही लॉसमध्ये जाताय का? नाही. तिसरी कंडिशन अशी असेल, सपोज इमॅजिन करा हा आपला मार्जिनल रेव्हेन्यू आहे, मार्जिनल कॉस्ट, अशा पद्धतीनं जर मार्जिन ही जर कंडिशन जर घेतली तर ह्या कंडिशनला इथं जर बघितलं तर तुम्हाला खर्च जास्त करावा लागतोय आणि प्राप्ती मात्र एवढीच होते. हे बघा, इथं प्राप्ती कमी आहे, इकडच्या साईडला पैसा येईल. सपोज प्राप्त तुम्हाला दहा रुपये होत आहेत आणि खर्च जर बघितलं तर पंधरा रुपये करावं लागणार आहे. तर म्हणजे तुम्हाला प्राप्त एवढा ब्लॅक कलरचाच पोर्शन प्राप्त होतोय, पण खर्च किती करताय तुम्ही, तर खर्च तुम्ही हा पूर्ण पोर्शन खर्च करतायत. म्हणजे एवढा जो वरचा फक्त सेपरेट एवढा जर पोर्शन बघितला तर एवढा पोर्शन तुम्ही कशामध्ये असणार आहेत, लॉस झालेला असणार आहे. तर या कंडिशनमध्ये काय होतं की जर एका खालून याच्या पुढच्या जर पोर्शनला जर बघितलं, म्हणजे मार्जिनल कॉस्ट आणि मार्जिनल रेव्हेन्यू असा जर विचार जर केला तर ह्या पोर्शनच्या जर पुढं जर गेला तर तुम्ही लॉसमध्ये गेलेला असणार. ह्या पोर्शनच्या बॅक साईडला जर बघितलं तर हे देखील तुमचा लॉसचा पोर्शन असणार आहे. हा मधला पूर्ण प्रॉफिट होतोय तुम्हाला, पण इथं एक उद्योगसंस्थेचा समतोल इथेही होऊ शकतो. जर एखाद्या उद्योगसंस्थेला वाटलं की मला प्रॉफिट जास्त होतंय तर याच्यामध्ये कुठेही उद्योगसंस्था थांबू शकते. पण इथं का थांबते, कारण इथं असं असतं, ही कंडिशन अशी असते की तिथं उत्पादन जास्त वाढतंय आणि जर उत्पादन तुमचं वाढत जर असेल तर साहजिकच आहे की जास्त क्वांटिटी तुमची विकल्या जाणार आणि क्वांटिटी जास्त विकली तर साहजिकच आहे प्राप्ती पण काय होणार आहे, जास्त होणार आहे. म्हणून उद्योगसंस्थेचा समतोल होण्यासाठी जी तिसरी कंडिशन आहे, तिसऱ्या कंडिशनमध्ये तुम्हाला काही जास्त डीपमध्ये विचारणार नाहीत, पण तिसऱ्या कंडिशनमध्ये असं सांगितलेलं आहे की मार्जिनल कॉस्ट करणं म्हणजे सीमांत खर्च वक्राने मार्जिनल रेव्हेन्यू वक्राला म्हणजे सीमांत प्राप्ती वक्राला खालच्या बाजूनं छेदायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी उद्योगसंस्थेचा काय झालेला असेल, समतोल झालेला असेल, जो आपला ई पॉईंट होता. ठीक आहे, तर आज काय आपण खूप जास्त डिटेल्समध्ये याला पाहणार नाही आहेत किंवा आज थोडं इथंच थांबूयात, कारण उद्योगसंस्थेचा समतोल होण्यासाठी आपण बघितल्या तीन कंडिशन असतात. पहिली कंडिशन म्हणजे सर्वसाधारणपणे प्राप्ती ही कशापेक्षा जास्त असायला पाहिजे, खर्चापेक्षा जास्त असायला पाहिजे. जर तुम्हाला प्राप्त जास्त होत असेल तर तुम्हाला तुम्ही काय होईल, उद्योगसंस्थेचा समतोल होईल, अन्यथा उद्योगसंस्थेचा समतोल होणार नाही. दुसरी कंडिशन आपण बघितली की मार्जिनल कॉस्ट म्हणजे सीमांत खर्च आणि सीमांत प्राप्ती ह्या दोन्ही इक्वल असायला पाहिजे. आणि जी तिसरी कंडिशन आहे, तिसऱ्या कंडिशनमध्ये मार्जिनल कॉस्ट करणं मार्जिनल रेव्हेन्यू वक्राला खालच्या बाजूनं छेदायला पाहिजे. ठीक आहे, ह्या तीन कंडिशन लक्षात असू दे. ह्या तीन कंडिशन आपल्याला म्हणजे एखाद्या उद्योगसंस्थेचा समतोल होण्यासाठी आवश्यक असतात. इन केस जर तुम्हाला ह्या गोष्टी खूप जास्त कॉम्प्लिकेटेड जर वाटत असतील तर थोडंसं रिवाईज करत चला, फक्त लेक्चर करून चालणार नाही, तर काय काय आपण शिकलेलं आहोत हे थोडंसं अजून त्या संदर्भामध्ये अभ्यास करत चला. ठीक आहे, आज थोडं इथेच थांबूया. Thank you so much. In case जर कोणाला काही शंका असेल तर विचारा, नाही तर थांबूया तिथेच. ठीक आहे, I hope की कुणाला काही शंका नसावी. तर आज थांबूया तिथेच. Thank you so much.